उद्या शिवजयंती राहणार आणि बघा ना कसं आभाळ आभाळ. चला, आदल्या दिवशी काहीतरी तयारी तर करून ठेवते, म्हणजे काय तर हे सगळं जे पालापाचोळा उद्या लई मला वैताग राहीन, त्याच्यापेक्षा आजच सगळी स्वच्छता करून घेते. तशी उद्या पडले तर ते तेवढंच काही झाडता येईल, पण हे बघा 2-4 दिवसाचे चांगले साचले. आणि हे तर काल सगळं झाडलं होतं, तर पुन्हा एवढा पसारा झालेला. काल खूप वारं सुटलं होतं, सगळे पानं इकडचे इकडं आले.
शिवजयंती येणार म्हणून गेले 3 आठवड्यापासून माझी घरातली स्वच्छता, बाहेरची स्वच्छता, सर्व बगीच्यातली स्वच्छता सुरू झालेली होती. जशी दिवाळीची स्वच्छता असते अगदी त्याच पद्धतीने शिवजयंतीला सुद्धा मी स्वच्छता करत असते. आणि नित्यनियमाने येणारे हे 3 कुत्रे आणि एकाचंही घर नाही आहे, पण जागेवरून यांची इतके भांडणं ना बघा. म्हटलं शिवजयंतीच्या दिवशी जरा लोड नको म्हणून आदल्या दिवशीच मी आता हे सर्व बाहेरचं काही करू राहिले, पानं वगैरे स्वच्छ करून झाडून घेऊ राहिलेले आहे. आणि मग आता पानं इथून मागं मी गाडली होती, आता ते होईल कंपोस्ट खत, पण आता हे पानं मी सर्व जाळून याची राख बनवणार आहे आणि ते खत म्हणून सर्व बगीच्यात टाकणार आहे. आता त्यासाठीच मी
मला म्हटलं हा जो सगळा पहिला आहेत ना, हे पहिलं सगळं पेटून द्यावा. हो, वारं पण सुटले बाई. चला, इथून तिथून सारं आता स्वच्छ केलेलं आहे ना, आता जाळायचं काम चालू आहे. आता हे आहे ना, हे जो भाग आहे हा माझा पूर्ण स्वच्छ करायचा राहिलेलाच होता. आता मी काय करते, गवत काढून घेते आणि तसंच झाडून पण घेऊ राहिले आणि जाळून पण देऊ राहिलेली आहे, कारण पाऊस कधी पण येऊ शकतो आणि मग हे जाळायचं सगळं राहून जाईल. त्याच्यापेक्षा आज जाळून टाकलं.
आता हे गवत इथं वाढायचं काम काय, तर इथं हे पाणी देऊन देऊनच हे गवत वाढलेलं आहे, त्याच्यामुळे आता हे गवत आणि पालापाचोळासुद्धा काढून घेते.
चला, सर्व इकडचं स्वच्छ केलं, सगळं गवत वगैरे काढलं आणि इकडचं झालं आहे पुरा भाग. आता फक्त गोळा करायचं, तिकडचं गोळा करून ठेवलेला आहे. म्हणजे आज मी बरीचशी हे पानं गोळा केले, उद्या मग काय हे जेवढे पानं पडतील तेवढे झाडून घ्यायचं आणि रांगोळी काढायची. कशा कलरचा गेला उडून हे. चला, आकाश कंदील लावून दिला मी आजच, उद्या शिवजयंती तर आज लावून दिला. आणि पानं पुन्हा पडले आहेत. आता हे वारं असं का पानं पण अशी इतकी पडले ना बस.
सण म्हटला की किती उत्साह शिगोशिग भरलेला असतो आणि आजचा दिवसही हा सणासारखाच आहे. सकाळीच उठून मी सर्व ओट्यावर पाणी टाकलं, अंगणामध्ये सडा मारला आणि त्यानंतर मी आता मस्तपैकी एक मोठी रांगोळी काढत आहे आणि त्याचबरोबर छान असे रंग भरणार आहे. आणि काका काकांच्या त्यांच्या पण दारामध्ये मी रांगोळी काढणार आहे. परवाच्या दिवशी मी बाहेरगावी गेली होती आणि येता येता पाहिलं तर खूप असं गावामध्ये छान पूर्णपणे सजवलेलं लाईटिंग वगैरे आणि आत्ता तर पताकेसुद्धा लागलेले असते, म्हणजे झेंडे वगैरे लागलेले असते. चला आता ही मी रांगोळी पूर्ण माझी झालेली आहे. ही काढलेली आहे मी 11 ते 1. तशी ही खूप मोठी वाटू राहिलेली आहे. असं याचं नाव आहे कुयरीची रांगोळी.
आता काकांच्या यांच्या घरापाशी पण मी छान अशी रांगोळी काढलेली आहे. आता जे हे लावायचं आहे, आता काय झेंडा लावायचा आहे. चला मीच लावून देते. काकांना आहे ना याच्यावर आहे ना शिवाजी महाराजांचं म्हणजे चित्र फोटो हवा होता. मी गेली होती आता परवाच्या दिवशी तेव्हा काकांना याच्यावर आहे ना शिवाजी महाराजांचा फोटो हवा होता. पण असं आता आणि हा जुना झालेला आहे, हा काढायचा आहे, लावलेला आहे, मी दिला लावून. तर हे पहा आपला झेंडा. आणि तर सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी अंड काहीच नाही केलेलं, आज अंडे नाही खायचे. तू का ते दूध पित नाहीये? अगं आज शिवजयंती आहे, आज गोडधोड खायचंय, तुला मी पुऱ्या देईन ना. आणि दूध केव्हाचं तसंच ठेवलंय, 10 वेळा चक्रा मारतीये. तिला असं वाटतं अंडे किंवा बोंबील. कुठून वासाला काय माहिती तिला कुठं येतं, कुठून वासाला ग तुला? तुला पाहिजे बोंबील, बोंबील बिंबील काही नाही. चला, हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे लेक कृषीची व्लॉग. आणि आता गोडधोड बनवायचं आहे, तर मी आता आहे ना काय करणार आहे, आज असं झालं की लाईट पण नाही आहे आणि आज पुरणाचा स्वयंपाक करायचा होता, पण लाईट नसल्यामुळे मग ते मसाले कुठं वाटावा हा एक प्रश्न निर्माण झाला असता. आणि म्हटलं की जाऊ दे आता आज पुरी आणि श्रीखंडाचा बेत करू, भजे काय जे भजे पापड आणि वरण भात बटाट्याची चटणी करू. आता सर्व रांगोळी वगैरे झेंडे वगैरे लावून दिलेले आहे आणि नैवेद्य आपण हा दाखवू आणि पुढच्या शिवजयंतीला दुसरा गोडधोड करू. आणि आता होळी येऊच राहिलेली आहे 8 दिवसांनी, त्याच्यामुळे पुरणपोळ्याचा तर स्वयंपाक होणारच आहे. तर चला मी आता घेते पटकन करून. आणि दुसरं कारण म्हणजे हे पोळपट पण तुटलेलं आहे. हे काय झालं, इथून मी असं धरलं, ते थोडीशी चीर पडली होती, पण असं ज्यावेळेस घ्यायला गेली ना, उचलली ना, तर हे हातात राहिलं आणि हे खाली पडलं. म्हटलं मग आता पोळ्या पण कशा ताटावर यायच्या नाही व्यवस्थित. मग आता म्हटलं की पोळपटच नवीन घेऊया आता.
बरं झालं मी हा कुकर घेतला, एकदम आता ताण पण मिटलेला आहे, कारण आता ह्याच्यामध्ये डाळ भात आणि बटाटेसुद्धा बसत आहे. पण तो जो कुकर होता ना ॲल्युमिनियमचा, त्याच्यामध्ये फक्त डाळ भात बसायचा.
तयारी करून घेते आणि धुणं काही काय राहिलेलं आहे ते पण करून घेते, म्हणजे मग पटापटापटा होऊन जाईल. इकडे बटाटे मस्त आता शिजून झालेले आहे, वरणही झालेलं आहे, त्यांना फोडणी वगैरे देते, भात पण झालेला आहे. पुऱ्या करते आता, थांब. चला आता सर्व तयारी करून ठेवलेली आहे आणि आता काका श्रीखंड घेऊन येतील. काका शिवजयंती गावात चालली त्याच्यामुळे काका थांबले असतील तिथं. आणि इकडं मी तयारी करून ठेवलेली आहे, सर्व झालेली तयारी. हे काही इकडं पीठ मळून ठेवलेलं आहे पुऱ्यांसाठी. इकडं कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरच्या आणि टोमॅटो हे सर्व तयारी करून ठेवली. का म्हणजे कापून वगैरे ठेवलं, काही असं आणून ठेवलेले आहे, बटाटे कापून ठेवलेले आहे, ते फोडी करायच्या बाजूला राहिलेले आहे. आता मी ना पटापटा काय करते, आता मला पोळपट नाही तर आता काहीतरी छोटंसं ताटच घ्यावं लागणार आहे लाटायला. आता 10:15 वाजले, वारा सुटले म्हणून मी लावून घेतले दरवाजा, कारण खूप वारा सुटलाय आणि ते गॅस पण राहत नाही ना त्याच्यामुळे.
जेव्हा पुऱ्या करायला घेतल्या तेव्हाच काका आले होते श्रीखंडाचा डबा घेऊन. आणि मग आता एक एक पदार्थ चालू होता माझा. म्हटलं आता कढईमध्ये कसं तेलामध्ये पहिल्या पुऱ्या करून घ्यावा, त्यानंतर मग पापड तळून घ्यावा. तर ज्वारीचे पापड होतेच, म्हणजे मागच्या वर्षी बनवलेले ते पळीचे पापड, आणि त्याचबरोबर आता हे उडदाचे पापड वैष्णवीने दिले होते, तर मग ते पण आता तळून घेतले. त्याच्यानंतर म्हटलं की आता काय करावं, हे झाल्यानंतर लगेच भजे पण काढून घ्यावं, म्हणजे एकाच कढईमध्ये कसं तळणं मळणं होतं आणि भांड्याचा राडाही पडत नाही म्हणजे. आणि भजे तर मी दोन प्रकारचे बनवत आहे, एक कांद्याचे भजे आणि बटाट्याचे. तर कांद्याचे भजे म्हणजे खेकड्याचे भजे. आणि मग हे झाल्यानंतर मग हे तेल काढून मी त्यामध्ये ह्याच कढईमध्ये मी आता बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर बटाट्याची भाजी झाल्यानंतर मग काय राहिलं माझं फक्त वरण बनवायचं, आणि ते पण वरण आता मी लगेच करून घेतलेलं आहे. आणि झालं आता माझा स्वयंपाक हा पूर्णच झालेला आहे.
वरणामध्ये ना तूप टाकून देते, म्हणजे छान असं लागेल. चला आता झाला आहे स्वयंपाक माझा पूर्ण. हे इकडं वरण होऊ राहिलेलं आहे, भजी झालेली आहे, श्रीखंडाचा डबा आणलेला आहे, मध्ये भात आहे, बटाट्याची भाजी आणि इकडं पापड आणि पुऱ्या. नंतर पेपर टाकला मी याच्यावर. चला आता नैवेद्य काढलेला आहे आणि आपण महाराजांना दाखवून येऊ.
काका गावात गेले होते त्यावेळेस श्रीखंडाचा डबा तर आणलाच, त्याचबरोबर मग हार पण भेटला आणि मग हार पण घेऊन आले. आणि काकांनी तर पूजा केलीच होती, त्याचबरोबर मग म्हटलं आता मी पण आता काय करते, नैवेद्य वगैरे दाखवते.
काकांनी पुजलेलंच होतं.
अगदी सकाळ सकाळीच काकांनी महाराजांच्या फोटोसमोर धूप लावली होती, पूर्ण घरभर धूप झाली होती. आणि आता मी पूजा करते.
काका दाखवा ना.
नैवेद्य दाखवा.
दाखवा दाखवा, ते काय नाही, पाणी फिरव फक्त बस.
जय शिवाजी महाराज.
छान साईडला.
आता वरण अजूनही ना उकळतं, ते चांगलं उकळून देते आणि मग देते त्या काकांना. ताट वाढून घेते. अरे भजे राहिले वाढायचे. चला संध्याकाळ झाली, आपलं आकाशकंदील मस्तपैकी चमकत आहे आणि अंधार पडत चाललेला आहे. आता मी काय करते, पंत्या लावून घेते. दरवर्षी मी जशा पंत्या लावते अगदी त्याच पद्धतीने. शिवजयंती अगदी दिवाळीसारखी साजरी करते मी. आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त घरभर उत्सवाचं वातावरण असतं. अंगणात रांगोळी, गोडधोड जेवणाचा सुगंध आणि दारात पंत्यांची सुंदर आरास. प्रत्येक पंती पेटवताना एकच भावना मनात, धैर्य, स्वाभिमान आणि प्रकाशाचा वारसा आपल्या आयुष्यातही असाच उजळत राहो. शिवरायांच्या स्मरणाने आजची रात्र दीपोत्सवासारखी पवित्र आणि उजळून निघो. दारामध्ये लावणारी प्रत्येक पंती जणू सांगणारे, आपण त्या राजांचे मावळे आहोत ज्यांनी पराभव शब्दाला सुद्धा हरवलं. आजची ही आरास फक्त सजावट नाही, तर आपल्या रक्तातल्या शिवप्रेमाचा उत्सव आहे. वारा येतो, ज्योत हलते, पण विझत नाही. तसंच शिवरायांचं नाव काळ बदलेल, पिढ्या बदलतील, पण आपल्या मनातला अभिमान कधीच कमी होणार नाही. आज त्या अभिमानासाठी ह्या छोट्याशा पंत्या. चला आता हे घेऊन मी जाते तिथं बाहेर लावून देते. चला आता काही वारं नाही आहे, आता काही वारं नाही, त्याच्यामुळे मस्त राहते. दिवाळीला किती वारं होतं. चला या चार मी काकांच्या त्यांच्या दारामध्ये लावते, 4-5. चला आकाशकंदील आणि इथं खाली पंत्या लावलेल्या आहेत. चला आमची दुसरी दिवाळी, आम्हा वर्षातून दोनदा दिवाळी. आणि काकांच्या तिथं पण लावून दिलेले आहे. सकाळचंच आहे ते गरम करते आणि काकांना देते आणि मी जेवते. चला तुम्हाला चला कसं वाटलं जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.
दाराशी पणत्या लावताना एकच विचार मनात आला, जर त्या काळात एक राजा उभा राहिला नसता तर आज आपला स्वाभिमानही उभा राहिला नसता. म्हणून आजचा प्रत्येक दिवा कृतज्ञतेचा आहे, अभिमानाचा आहे. जय शिवराय, हर हर महादेव.